कपडे दिसतात का कापूस दिसतो? कपडे दिसतात ना? कपडे आहेत का कापूस आहे? या कपड्यांचं अधिष्ठान काय आहे? कापूसच आहे ना? तसं तुमचं आपलं अधिष्ठान काय आहे? कधी केलाय का तपास? केलाय तपास? म्हणला मी ऐंशी वर्ष जगलो, काय पेटवायचं का त्या जगण्याला? कधी स्वतःचा केला का तपास? ये मी का हे ज्या सत्तेवर चालतं ती सत्ता मी, कोण मी? आता दररोज म्हणतात देह हे काळाचे धन कुबेराचे. आ देह तर परक्याच आहे, तुम्ही तर स्वतंत्र आहात. केला का कधी तपास स्वतःचा? इतरांचा सर्वे काढण्यामध्ये आयुष्य चाललंय. तमाशामधला सोंगाड्या तरी नख कमी कमी नखरे, कारण एवढे नखरे या ठिकाणी. केलाय तपास? अरे शिंक खोकला जांभळी इतका वेळ वाया गेला. ऐका जरा, मानवी जीवनातला शिंक खोकला जांभळी, जांभळी यायला किती वेळ लागतो, खोकला यायला किती वेळ लागतो, शिंक यायला किती वेळ लागतो? मानवी जीवनामध्ये आल्यानंतर तेवढा सुद्धा वेळ वाया जायला नको. केला कधी विचार? नाही केला, नाही केला, नाही केला. माना पानाचे हाप आपलेले माणसं. आता मगाशी ऐकलं, मला कोणीतरी सांगितलं म्हण आपला पोऱ्याने बंगला बांधला शिरपूरले, आपल्या लेकरानं चार चाकाची मोटर घेतली, दोन एकर वावर तिथं घेतलं. आमच्या अंमळनेरचा प्रताप शेठ भाऊ नट सुद्धा शिल्लक राहणार नाही रे, काय पुरक्यावाली राहणार जरा. प्रताप शेठना नट सुद्धा राहणार नाही, पायाना दगडे सुद्धा इकिसन खायत लोकांवर. डोळ्या उघाड जरा, कशाना बंगलान कशाना मोटरान कशाना काय रे दादा, ऐक रे जरा, एक एक सेकंद महत्वाचा आहे.
ऐक रे जना पैसा कमाया.
अरे नश्वर विषयासाठी काय आयुष्य फुकट घालवतोस? अरे मुंगडीची देखील काळजी त्याला आहे, आहे ना काळजी? मुंगडीची काळजी त्याला आहे, पशु पक्षाची काळजी त्याला आहे, माझी तुमची सगळ्यांची काळजी त्याला आहे. का रे खोटं नाटक करताय, का लबाड्या मारताय, का माना पिडताय, का एकमेकांच्या चाड्या चुगल्या करताय? आमचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज काकुळतेनं सांगतात, सकळ जीवाचा करीतो सांभाळ,
सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ.
चौऱ्याऐंशी लाख येऊनी फिरून दयावानाला दया आली. माणसाचा जन्म आपणाला मिळाला ही मत भाग्याची गोष्ट आहे. जरा समजून घ्या, सेकंद सेकंद खूप महत्वाचा आहे. वेळ वायफळ घालू नका. अरे सावधान म्हटल्याबरोबर आमच्या जामगावचे, घनसांगवी तालुक्यातले, बीड जिल्ह्यातले सावधान म्हटल्याबरोबर स्वामी बोलल्यावरून उतरून गेले. रात्री साडेनऊ दहा वाजता गोदामाईच्या तीरानं चालता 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 नाशिक गाठलं. रामजीचे बल्ले जिथून आले तिथं गेले. आमचं काय चाललं? वयाच्या सोळाव्या वर्षी स्वामी बोलल्यावरून खाली उतरून गेले. सावधान. माणसाच्या जन्माची जरा कदर करा. अरे जंगलामध्ये बांध कोरतात आणि गावामध्ये घराच्या समोर दगड लावतात. किती रे घाणेरडं जीवन आमचं चाललं. शेवटची पाडी एक मनुष्य जन्म, अरे चुकले यावर
शेवटची पाडी
आपल्या जळगाव धुळे जिल्ह्यामध्ये खापरावरच्या पोळ्या बनवतात, बनवतात ना, खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या बनवतात. पुरण आत घालावं लागतं.